घाटमार्गात दरड कोसळण्याची घटना घडली आहे. या घाटमार्गातून एकेरी वाहतूक सध्या सुरू दिसते आहे. दरड कोसळल्यानं कोणतीही जीवितहानी मात्र झालेली नाही आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. आंबोली घाटातली ही आपण काही दृश्य पाहू शकतो. दरवर्षी अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात, हा धबधबा पाहण्यासाठी येत असतात आणि त्याच मार्गावर ही दरड कोसळलेली आहे. त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सुद्धा सहन करावा लागणार आहे. या घाटमार्गातून सध्या एकेरी वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळते आहे. मात्र ही दरड कोसळल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही आहे. आंबोली घाटातली आपण ही सध्या दृश्य पाहतोय. ज्या ठिकाणी हा धबधबा आहे त्या ठिकाणी त्याच भागात ही दरड कोसळलेली आहे. पावसाळा सुरू झाल्यावर अनेक जे पर्यटक आहेत ते आंबोली घाटात येतात, मात्र त्याच मार्गावर ही दरड कोसळल्यानं या पर्यटकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. आणि त्यामुळे घाटमार्गातून सध्या एकेरी वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळते. ही जी दरड कोसळल्यामुळे आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. आंबोली घाटातली ही आपण काही दृश्य पाहू शकतोय. ज्या ठिकाणी ही दरड कोसळलेली आहे त्या ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. त्यामुळे या मार्गावर सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. दरड हटवण्याचं काम सध्या पोलिसांकडून सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. पोलीस सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अनेक पर्यटक खरं तर हजारोंच्या संख्येने दररोज इथे पर्यटक येत असतात आणि त्यामुळे वाहतुकीवर सुद्धा याचा परिणाम होण्याची शक्यता दिसते.